तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Machhindra Gavhane यांच्या संकल्पनेतून नेवासा तालुक्यातील दिघी गावी गोपाळ समाजाच्या वतीने युवक जोडो अभियान कार्यक्रम पार पडला. या युवक जोडो अभियान कार्यक्रम प्रसंगी ॲडव्होकेट आकाश सावंत, मच्छिंद्र पवार, रवी गव्हाणे, दत्तात्रय लोणारे, गजानन महाजन, सोमनाथ कुर्हे, शंकर लोणारे, किशोर माळी यांच्यासह दिघी गावचे सरपंच भाऊसाहेब ब्राह्मणे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर गोपाळ समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध या अभियानाच्या माध्यमातून आवाज उठवला जाणार असल्याचे मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बोलताना सांगितले. गोपाळ समाज हा अद्यापही मागास असून या समाजाच्या अनेक अडीअडचणी आहेत. या समाजावर अनेक वेळा अन्याय होत असतो. या अन्यायाला न्याय देण्यासाठी सर्व समाजाला संघटित करण्यासाठी या अभियानाची सुरुवात केल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
कोणाला तातडीची मदत हवी असेल तर हे अभियान आहे. हे अभियान आपण संपूर्ण महाराष्ट्रभर याची आखणी केलेली आहे. आज वाशिम, जळगाव, नांदेड आणि अहिल्यानगर चार जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्त प्रकारे आपल्याला प्रतिसाद भेटलेला आहे आणि हजारोच्या संख्येने आपल्या या अभियानात युवक सामील झाले आहेत. आणि हे युवक जी रविभाऊ सध्याची समाजाची जी दशा आहे, सध्या दशा आहे, तर हे युवक भविष्याचे युवक समाजाला दिशा देण्याचे काम नक्की करतील. आणि जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय, अत्याचार आणि कसलीही आपत्कालीन घटना येईल तर महाराष्ट्रातला संपूर्ण युवक तो समाज म्हणून नाही तर समाज बांधवाचं कुटुंब म्हणून या अभियानातर्फे ते कार्य करील. आणि आपण सगळे इथं उपस्थित
त्या तालुक्यातलं, त्या जिल्ह्यातलं, जवळच्या गावातलं त्या ठिकाणी पाठबळ त्या ठिकाणी द्या. याच्या आधीचे जे कार्यकर्ते होऊन गेले आपले भरपूर झाले आहे बी आता, परंतु त्यांचं कार्य काय होतं की फक्त या ठिकाणी कार्यक्रमाला यायचं आणि जायचं. आता ही नवीन जी कमिटी यांना सुद्धा विनंती माझी का तुम्ही जे कार्य करू राहिले याच्यात असं करा की समाजासाठी काहीतरी होईल, गरिबासाठी काहीतरी होईल, समाज जो गरीब आहे त्यांच्यासाठी काहीतरी होईल, असं काहीतरी कार्य करा. किंवा मागून जे आलं ते पुढे चालू नका देऊ, समाजासाठी काही होईल याच्या माध्यमातून काम करा. ही भूमिका धरून आज आपण गोपाळ समाज युवक जोड हे अभियान जो यांनी जोडलाय, चांगलं युवक, चांगलं काम आहे, चांगलं ते म्हणजे ठीक गाव निवड आपण म्हणलं ठीक आहे, काहीच अडचण नाही. परंतु आता यातून करताना असं काम करा का त्या ठिकाणी तुमचं काम दिसलं पाहिजे समाजाला का खरोखर यांनी काम भारी केलंय आणि ते काम पुढे चालू ठेवण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आमच्या दिघी गावचा जो समाज आहे त्या समाजाच्या वतीने मी तुम्हाला असं वचन देतो की आमचा समाज तुमच्या पाठीशी कधी बी आणि कुठेही उभा राहायला तयार आहे.
फक्त तुम्ही करताना काम असं करा का समाजाला असं वाटलं पाहिजे सगळ्या का आज आपण काहीतरी आपल्या या टीमनं समाजासाठी खरोखर केलंय. त्याच्या पाठीमागचे लोक होऊन गेले, परंतु त्यांची समाजात आता तुम्ही जे फिरताय तर हे एकदम चांगलं आहे. याच्या गावागावात जाऊन माणसाला भेटणं, त्यांचे काय प्रॉब्लेम आहे सो समजून घेणं, एखाद्यावर खरोखर काही अत्याचार झाला त्याला मदत करणं, हे जे काम तुम्ही करताय हे एकदम चांगलं आहे. आणि याच्यानंतर जे आपले ग्रुप आहे हे पण आपलेच आहे सगळे ग्रुप झालेले, यांना पण आपण भविष्यात तुम्ही सगळे एकत्र एक दिवस आले म्हणजे आपला समाज हा एकत्र झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु तो समाज एकत्र करण्यासाठी सगळे ग्रुप तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न सगळे समाज करा आपला, एक जणाने होणार नाही, सगळ्यांना केलं तर ते होईल. एवढं बोलून मी माझे दोन.